नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आता वाजले आहेत परफेक्ट टाईम. आई किती वाजले ग?
Ten forty five.
Ten forty five झाले आहेत आणि आता आम्ही निघतोय देवगडला. आमच्या वेंगुर्ला ते देवगड आपण आता हा प्रवास बघणार आहोत. सो आमच्यासोबत ट्रॅव्हलिंग करता करता तुम्ही पण मजा करा. चला let's go. So आता आम्ही पहिलं चाललो आहे कुसूरला, वैभववाडीमध्ये आलं. आम्ही आता मावशी आजीकडे चाललो आहे. त्याच्यानंतर मग आम्ही आचीरनेच जाणार आहे, बाबांच्या आजोळी जाणार आहे. बाबा ड्रायव्हिंग करतात आणि आई बघा पाठी बसली आहे. सो let's go. आम्ही प्रवास स्टार्ट केला. आता निघालो आता आम्ही.
आमचे पण हे झाडाला लागलेले ना वरती, ते दह्यांनी काढून आणले.
पहिलं कुसूरला जाणार ना?
आम्ही काय काढायला जात नाही.
बोल ना, कुसूरला पहिलं जाणार. आता आम्ही गोवा हायवेला कनेक्ट झालो आहे. अजून किती वन हार सिक्स्टीन मिनिट्स दाखवतोय पोचायला. गरमी खूप आहे म्हणून आम्ही ए सी लावून चाललो आहे. संध्याकाळी गडगडायला स्टार्ट होतं आणि पाऊस एवढा जोरात येतो ना की थंडी वाजते रात्री, म्हणजे झोपायला बरं वाटतं. पण सकाळी आणि दुपारी एवढं गरम होतं तेव्हा पाऊस पडत नाही, पण संध्याकाळी स्टार्ट होतो पाऊस. आता काय एवढं वाटत नाही आहे चालून चाललंय म्हणून, पण बाईकवाल्यांची हाल होते, किती गरम होत असेल बाईकने. आता आम्ही चाललो आहे ब्रेकफास्ट करायला.
गाडी थांबणार नाही हा, लक्षात ठेव.
आम्ही सकाळी केला नव्हता. मागच्या टायमिंगला पण इथेच थांबलो श्री स्वामी कृपामध्ये. I think त्या फर्स्ट व्लॉगमध्येच आम्ही आलेलो इकडे. कणकवलीवरून रिटर्न येताना, नागव्यामधून रिटर्न येताना इथे थांबलेलो खायला, तेव्हा सगळे होते. हे कटवडा मागवला आता आम्ही आणि आईने मिसळपाव मागवली ना. आता आम्ही खातो, चला या.
कोकणातलं स्पेशल
हम्म, कोकणातला स्पेशल आहे.
अजून
मिसळ पाव.
कटवडा आहे ना, अजून एक हवा ना?
हा हा, अजून एक मिसळ पाव.
हा, देतो देतो. हे कटवडा कोणी मागवला?
हा, बरोबर.
आईने पण कटवडा मागवला आणि अजून एक मिसळपाव आहे. चला खाऊया.
तुम्ही कधी आलात?
मी अं, दोन तीन दिवस मतदान केलं आणि आलो आम्ही. हा, हो, वोटिंगसाठीच आम्ही थांबलो.
बहुतेक लोक वोटिंगसाठी थांबले.
माझे तीन दिवस.
खाऊन वगैरे निघालोय आम्ही. आता आम्ही हायवे क्रॉस करतोय.
लवकर चल बाळा.
हो
ये.
थांबलीच आहे.
चल ये पटापट लगेच लवकर लवकर.
आलो आता गाडीत बसते आणि निघूया.
आता आम्ही चाललोय एका यूट्यूबरकडे. हे बघा इथे वाघाची वाडी म्हणून लिहून आले, तिकडेच चाललोय. त्या यूट्यूबर ताई तिथेच राहतात. यूट्यूबर त्यांचं नाव आहे साधा स्वयंपाक आणि त्यांचं नाव आहे प्रिया पवार. आम्ही रोज त्यांच्या व्हिडिओ बघत असतो. आईला खूप आवडतं, आम्ही पण सगळ्या आवडीने बघतो. सो चला त्यांच्या घरी जाऊया आपण.
बुडून
आलो आहे आम्ही त्यांच्याकडे, आतमध्ये जाऊया चला.
दीदी आली आहे, दीदी आली आहे. काय घे, कॅच कर वाघ्या शेरू. हाय हाय करा, हाय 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 केलं त्याने बघ तुला. हाय काय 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 मस्त गार वाटतं इकडे ना, तेव्हाच ते इथे असतात जास्त.
काय काय हम्म
हो ना हो, तुम्हाला इथे मागे गार आहे ना, छान वाटतं इथे, गार वाटतंय.
काय
हो हो हो, काय काय हा मग
बरोबर नाही भेटणार.
तसाच आहे बघा कसा बघतो गेला. ऐ
बाय.
बाय बेटा. शेरो उभा राहा बेटा, उभा राहा इकडे. शेरो ते काय जाम तयार आहे, ते काय झाले
हम्म, हे ना.
हम्म, नाही नाही, मस्त मस्त.
त्या दिवशी मस्त मोठे खाली होते. तिला बोलो तिला बोललो काढू नको जरा मोठे होते.
हो बघितलं ना मी, गोष्ट गोष्ट असे लागले ते. हम्म.
आणि ते जमा ससा खाऊन गेला येऊन खाली जमिनीला लागलेले होते त्या खालच्या साईडला.
हा
तर म्हटलं मोठे होते जरा, तुम्ही कवलेच काढता.
ससा येतो असं पुढे.
सशी सशानीच खाल्ले, कारण की कसं खारुताई असती ना तर आता ते पण राहिले नसते.
हा
खारुताई झाडावर चढते.
हम्म.
हो,
हा मग ते पण राहिले नसते.
ते खाऊन गेले असते.
हा बा हा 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 बाळा हा सोडू काय तुला? कुठे जायचं आहे?
हे भारी आहे लोकेशन तुमचं.
हा हे मस्त होता.
किलबिलाट चिवचिवाट खरोखर
ते सं सकाळ आणि संध्याकाळ ना एवढं सुंदर वाटतं ना.
हम्म.
मस्त.
सकाळ आणि संध्याकाळ एवढी मस्त वाटतं ना, काय जसं आपल्याला कुठेही जायची गरज नाही. बोलतात ना
नाही
हम्म.
आपण विजिटला.
आलो आता आम्ही.
चला अरे बाप्पाची इथे ठेवू हे चाफा मस्त वाटतं.
हो त्यांनी आम्हाला चाफा पण दिलाय बघा.
बिलवर
हे घे,
हा बघा.
त्यांचं हे पण ठेवा, हे दिलेलं चहाची पात दिलेली.
आणि हा त्यांनी आम्हाला चहाची पात पण दिली आहे बघा, खूप दिली आहे काकींनी.
हे बघ मँगो ज्यूस दिला
मँगो ज्यूस पण दिला, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असाल. आता आपण भाऊ कुठे चाललोय? कुसूरला. मग असं पण चाललोच आहे आम्ही, पण असं मध्ये आमचं अचानक ठरलं की जाऊया जाता जाता.
कुसुरा काचा खाली आहे गोपाल.
कुसुरात आलोय आम्ही मावशी आजीकडे. चला आज जाऊया. आणि ही आहेत फणस पोळी, आतमध्ये सगळे बोलत बसले आहेत. आई पण आली बघा.
त्या फुलांच्या
चाललंय बघ कशी झोपले.
खाऊ खाऊ घे.
आजोबांचा जी आहे तुझी
ही आमची मावशी आजी आहे.
अरे अरे वहिनी थांब.
आत्या, काकी, ती बघ तुझी बहीण.
रातघडी राहत असताना होता, रातघडी राहत असताना होता.
हा नाही ग, परत तिकडे जाऊचा ना पूजा ना.
आता मेंबर आहोत घरात. आता मेंबर घरात आहोत.
हा, कोण नसतील तेव्हा आम्ही येऊ मग. हा,
हा हा, आम्ही कायम यायचो. हा तो माझ्या
नाही तर दो दोघच तुम्ही ना, मावशी आणि काकाच राहतात घरी.
आवाज बघा किती मस्त आहेत. आणि ही तुळस आहे. बाय. आता आम्ही निघतोय घरी.
असं इथून मधून दाखव. एडी. हम्म. चला बाय.
बाय. आता आम्ही चाललोय बाबांच्या आजोळी रासईच्या मंदिरात आचरण्यात.
Uh-huh. Don't you think that I can see you anxiously? Try not to catch a glimpse of me. Don't you worry, it's okay to take a peek. See the magic words now, pretty please. Yeah, you try to hide it.
कर.
मागच्या वर्षी आपण इथेच फोटो काढलेले ना. हां, आम्ही म्हणजे इथे येऊन रिक्रिएट पण केलेले फोटो. चला आतमध्ये जाऊया देवळात. मागच्या वेळी आम्ही चौघांनी सेजल दिदी होती, यावेळी आम्ही तिघाच आता परत. कोणीच नाही पण शांत वाटतं, मस्त पक्ष्यांचा आवाज येतोय. पाया पडूया.
दुपारी बंद असतो काय? लॉक असतं दुपारी, म्हणून आम्ही बाहेरूनच करतोय. हे बघा, तुम्हाला दिसत असेल.
या हो पाया पडून.
हो, या पाय पडा, पाय पडा. आम्ही मंदिरात पाया पडलोय आता. मी भाऊ कोणत्या देवात चाललोय आता आपण?
भैरीच्या भैरी भैरी भवानी
हां, भैरी देवी, भैरी भवानीच्या आम्ही देवळात चाललोय आता. चला जाऊया.
मला.
भाऊ नाही.
अच्छा.
हा, आम्ही व्हिडिओ बघतो तुम्हाला, म्हणून आता आम्ही गेलो.
हां.
हिचं पण व्हिडिओ चॅनल आहे.
अच्छा, चालेल.
हे त्यांना
सांग बाळा कोण आहे
आणि मी अशा उतारात.
मग काय.
मग काय झाला?
हे अनिकेत दादाचे मामा आणि मामी आहे.
मामा मामी.
तुम्ही यूट्यूबला पाहिलेच असाल अनिकेत रासम म्हणून.
हम्म. मी बरोबर ओळखलं, गाडीतूनच ओळखलं मामाच का.
चॅनलचं नाव हिने ओळखलं माका अनिकेतच्या मामा.
अच्छा,
आम्ही दरवर्षी येतो इकडे.
दरवर्षी
हा, रासाईच्या देवळात नाही तर भैरीच्या देवळात.
बंद यायचा होतो ना.
होय ना, कधी होतो?
ह्या वर्षी झाला आता.
पौष पौर्णिमेला.
झालो
हा
आता
माहीतच नाही माका.
आता दोन वर्षांनी येतो, दोन
सत्तावीस हा चोवीस सत्तावीसला आहे आता.
हो,
मध्ये गॅप, तिसऱ्या वर्षी
म्हणजे पौष पौर्णिमेची जत्रा
तिसऱ्या वर्षी आता. हा हो,
हा.
नंतर दोन तीन दिवसांनी येते.
तुमचा घर खया
वरती
आमचा वरती आहे.
अच्छा
वरती आहे.
देवाच्या मागच्या बाजूला.
वरती या. आणि ते दाखवतो ना शेंग
त्यांना शेंगदाणे वगैरे लावलेल्या ना
त्यांना
भुईमुग लावलेला आणि
मागे.
आता आता उद्या येईल तो,
शेती करणार आहे तो.
होय ना.
उद्या येईल.
हा.
उद्या येणार हा, सांगा वे इलेलो म्हणून.
हो.
हा, बागवे म्हणून.
हां, बघूया.
हे भैरी भवानीचं मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊया. इथे आंबे पडले आहेत. आई घेते आंबे. <laughs> यावेळी आंबे नाही आम्हाला खायला.
मामाच्या इकडे पण आंबे नाही लागले आजोबांच्या झाडांना. चला आतमध्ये जाऊयात आपण.
हे नारळ नाही घेतला, लक्षातच
आई नारळ विसरली गाडीमध्ये, बाबा गेले आणायला परत. पहिल्यांदा आलो ना आता?
नाही आलेलो आपण.
मी आलेली?
हो आम्ही आलेलो.
मी नाही आली आई, मी नव्हती. मग मस्त आहे ना. बाबा आले नारळ घेऊन, आई विसरलेली.
अगरबत्ती हे घ्या, इथे ना लावा, अशी जरा मी हे ठेवते नारळ.
ते पण प्रदक्षिणा घालूयात. चला देवळात पाया पडलो आता. बाबा आई आता कुठे ग?
आता त्यांच्या मामाच्या घरी,
अच्छा हां, आता बाबांच्या मामाच्या घरी जाऊया, म्हणजे माझे मामा आजोबांच्या घरी जाऊया. चला आता मी आलो आहे बाबांच्या आजोळी, मामाकडे चाललो आहे बाबांच्या.
मामाचे गाव आहे,
मी कशी मामाच्या गावी होती, आता बाबा मामाच्या गावी आलेत.
त्यांचा भाऊ राहतो तिथे.
ही तीच ना वीर मागच्या वेळी आपण आलेलो ती पूजा होती.
हम्म.
चलो.
खया
काय का मुंबई मी एकटोच बाबा.
काय मुंबई? अरे बापरे, तू एकटो? अरे देवा, ती काय करता मग मुंबई तिकडे?
मुंबई कसं आहे, एक कोणतरी पाहिजे नाही इकडे दोन तीन.
हा नाही बरोबर आहे बरोबर. नाही मी आता बोललो रासाईच्या देवळात गेलो, बहिणीच्या देवळात गेलो, अरे तू आहेस काय बघूया बोललो, म्हणून आपलं
हा फोन नाही करायचा,
डायरेक्ट आलेलं बरं, सरप्राईज.
सरप्राईज आहे.
हम्म.
अरे दोन दिवस आजच जरा पावसाने हे केल्यानंतर म्हटलं सगळी ही पडली होती माडाची धावलं रे ती, म्हटलं मग सगळं उचलून टाकूया.
काय हा हो हो बरोबर.
इथे बघा जास्वंद आहे, तिथे पण होता व्हाईटवाला, तुम्हाला दाखवते नंतर. आता आपण मंदिरात जाऊया. चला चला बाबा.
गाडी पण
<laughs>
पायनॅपल बघ,
फणस पण लागलेत बघा.
तिथे आत्ताच भरून टाकले झाडू मारून पूर्ण सगळं सगळं
पायनॅपल बघ,
अहो आम्हाला उचवायला पण नाही, कोणच नाही आमच्याकडे.
होतं ते. काय
आमच्या बाबा नाही त्याला कोण आहे? आणि आम्ही नाही परत काढून मोकळे लोक लागलेले. मी तर नाहीच लागलेले, पण मी कार्याला आली ना,
आमचं तो भरपूर पडतो भर आमचं.
मी आत्ता आलो ना, आणि दादा वहिनी नाही आली आहे, घर बंद. आम्ही जाऊ आता.
वाळू बघ कशी. बाबूराव मामा आलेत काय रे?
नाही गेले, आत्ताच गेले, आली गेले.
बजरंगबली की जय.
हनुमानचं मंदिर आहे इथे. हनुमान चालीसा पण दिलं इथे बघा.
मस्त. हे नंतर केलं का?
नाही
ही बाबांच्या मामाच्या मुलाची बाग आहे, मीन्स बाबांच्या भावाची.
कुठली ही
त्याच्यात हे सगळी लावायला आता सुरून सगळे वर येतील.
सुरू नाही कुठे इथे सुरू नाही.
हा पावसात येतील.
आता पावसात येतील ना, शिरगुल पण लावलंय. कोंबड्या बिमड्या नाही पाळलाय का रे?
नाही कोंबडा पड मी जातो रे, हा चार
एकटेच
अरे होय
पंधरा दिवसात
असतात काका, खूप मोठं घर
हा
मुंबई जातो, मग इथे बघणार कोण?
आहे, म्हणजे रिसॉर्ट बोलू शकतो असं हे आहे.
होय रे, कोण नाही ना रे?
कोण नाही, असंच असतं. मी दोन दिवस पाणी दाबून मारतो, दोन तीन दिवस, आणि जातो दोन दिवस राहतो, तिसऱ्या दिवशी नाही.
हा बरोबर. ड्रिपर वगैरे नाही लावलाय ना कशाला?
पण एवढ्या आहे तर कुठं येईल.
ते पायनॅपल आलेत काय?
आले.
पण सांगू
हा लाल चाफा आहे आणि हे सुपारीचं झाड आहे. आणि बघ इथे तुळस पण आहे, खूप आहे तुळस यांच्याकडे. हे काय आहे गाई?
त्या वाली ती बघ दिसते शेंग जा ना अशी पुढे आणि शेंग ही बघ अशी आहे.
वाली कुठे?
कुठे आहेत? हम्म.
आणि हे बघा जास्वंद, मस्त आहे ना पिंक कलर. इथे व्हाईट कलर पण होता ना इथे आई?
गाडी बघ.
हा ह्या साईडला कुठेतरी आतमध्ये आहे, सॉरी व्हाईट कलर,
हम्म.
मिक्सर मिक्सर
पण हा छान वाटतोय.
कोणाचं तरी आणलं असेल लावायला.
ठीक आहे, किती पाहिजे तेवढेच ये तू.
वर पण ते बघा फ्लोअर आहे त्यांचा.
पाय तू नेशील तेवढं सांगता काढतो.
एक
गाडी देखील मनीषा किती पाहिजे बोल.
गाडीत जागा आहे, खाणारे पण माणसं आहेत.
फणस घेतोय आता आम्ही.
आहेत ना.
गेल्याच्या नंतर लक्षात आलं नाही वापरा.
हो मामी पण खै किती पाहिजे तेवढे घेऊन जा तिकडे ती काढून.
हो, आम्ही राहायचो हो तेव्हा, विघ्नेश आमचा लहान होता तेव्हा.
तेव्हा मामी होती. हा
हे काका एकटेच सांभाळतात, त्यांची मिसेस आणि मुंबईला आहेत.
मग
आणि एवढं मोठं घर ते एकटे सांभाळतात, सगळ्या झाडांना वगैरे पाणी सगळं एकटेच देतात. त्यांच्याकडे फणस खूप असतात, पण आम्ही पण फणस घेतले आहेत दोन तीन, म्हणून काका फणस देतात, काढायला गेले आहेत आतमध्ये.
किती आहे?
हो कापाय का?
जशी ताणून धर. हा,
हा कुठले त्या साईडने की तुझ्या?
इकडे ह्याच्याशीच धर.
फक्त तुला अडकायची.
हा, मी अडकवतो थांब.
हा तुला लागेल हा बघ.
नाही, जरा लुस, जरा लुस.
हा हा
पडलो, जाऊ दे.
जास्त शिकलाय खरं. दे दे. रशी चांगली टाईट कर, मग पडणार नाही.
शिडी बघा.
काय हो, ती वर केलं आता. म्हणजे पिकलंय. पण लय उतरलाय तो, काय कामाचं नाही.
आमच्याकडे एवढेच बसले असते फोडून.
तेच बसले असते खाली.
हे किती मस्त प्लांट लावलेत बघा. इथे फोटो फोटो काढायला पण छान आहे,
एखादं मोठं पान लावा त्याचं आतमध्ये.
मस्त वाटतं इथे बघा.
पान आहे ना, ते चिकटवते त्याला.
जास्वंद बघा, हा थोडा वेगळ्या टाईपचा जास्वंद वाटतो.
एक मॅट नाही आहे गाडीमध्ये.
काकांनी आम्हाला रायता आणून दिलाय, काकांनी स्वतः केलंय हे. चला आता आपण खाऊया. आणि ही त्या काकांची विहीर आहे आणि कलर पण केलं. मागच्या वेळी याची सगळ्याची पूजा झाली हे बघा. आणि बाबा तिकडे फणस भरतात एक एक, त्यांनी कलर वगैरे गेट पण केलं स्पेशली विहिरीसाठी आहे बघा. आणि आतमध्ये ना कासव आहे, तुम्हाला दिसतोय की नाही माहिती, पण खूप मोठा कासव आहे आतमध्ये. आणि वरतून कचरा नको पडायला म्हणून त्यांनी इथून जाळी नेट लावून घेतले. मला फणस दाखवते.
पाणी खूप आहे ना? पाणी खूप आहे ना?
हम्म कासव आहे. आमच्या मामाकडे नाही भेटले एवढे फणस आंब्याने खायला, पण बाबांच्या मामाकडे किती काय काय.
कोण कोण भेटलेला रे?
ते मागाशी भेटलेले हो अनिकेतचे मामा.
हे बघा फणस, एक दोन तीन चार पाच सहा. अजून आणतायत, अजून आणतायत फणस, सहा फणस अजून आणतायत. नारळ पण दिले आहेत काकांनी.
जांभळ पण दिली होती ना, दाखव ओपन कर.
ही काय पिशवी जांभळाची. ही बघ.
जांभूळ एवढी दिली जांभळ मस्त.
हम्म हे बघ आणि हे बघ आंबे, पायनॅपल.
आंबे आणि पायनॅपल बघा.
बघा, तेवढी मोठी भेट दिली आहे
पायनॅपल.
बाबा बघा.
बाबांच्या मामांकडून, किती मोठी भेट आहे.
आईची आ, तुमच्या आईची पुण्याई, मामा मामीची पुण्याई.
पुण्य आहे.
गाडी होती म्हणून जमलं.
गाडी म्हणून नाही तर काय. आता तो सांगतो का त्याने फोन केला ऑफिसमध्ये सगळं बोंब मारतो, ते वाटणे नाही आला.
हो.
आता मी काय करू त्याला? आता एस टी ट्रेनने न्यायची काय मग? चला
बाय.
चल
चला हो.
बाय बाय बाय.
काका, बाळाबा चल.
हां बाय. हां.
आता आम्ही निघालोय शिरगावला जायला. चला आपण जाऊया आता.
हँडब्रेक तसाच ठेवला.
खूप काय काय दिलंय काकांनी.
हे बघ आंबे बघ, हे आंबे बघ किती पडले.
फणस दिले, आंबे. हे बघ इथं आंबे किती पडले. तर आम्हाला इथे आंबे भेटत नाही, इथे आंबे असे रस्त्यावर पडलेत.
वरात वराड वराड गायब झाला.
कोणता डोंगर बोललात बाबा काय?
सैतवड्याचा डोंगर तो बघ.
व
एवढं नको सांगूस, फक्त घे सैतवड्याचा डोंगर आहे तो. घेतली ना शूट?
पण झालंय ना ते सांगा ना तुम्ही. त्यांना युट्यूबवाल्यांना पण कळून दे.
त्याची पूर्ण हिस्ट्री आपल्याला माहिती नाही तर
हिस्ट्री माहीत पहिला अर्धवट माहीत.
आपण वरात गायब झाली ना तिथून,
फुल माहिती पाहिजे.
पूर्ण वरात त्याच्यात गायब झाली आणि ती तशी दिसते. वरात आहे ती. वरात म्हणजे वराड, वराड गायब झालं तिथे. वराड मारतात
अशी कशी गायब झाली?
लग्नाची वराड, लग्नाची वराड ती.
गायब झाले आणि ते तशीच दिसतात लग्नाची.
ते वरातीत नाचतात ते ना,
वराड ग, वराड म्हणजे त्याच्या मागून सगळे असतात, नवरा मुलगा आणि
लग्नाची वराड.
अशी कशी पण गायब झाली?
करवली नवरी सगळे गायब झाले. त्या डोंगरातून पूर्वी यायची लोक चालत.
असं कसं? पण असं मधूनच कसं गायब झाली
शिरगाव टाकळ.
सांगा तरी.
हा
मधूनच कशी काय गायब झाली?
आता बाबा पहिला पावणादेवी लागणार.
<laughs> बाबा बघा तुम्हाला सांगायला बघत नाहीये,
तसं नाही आहे, मला इन डिटेल्स माहीत नाहीत म्हणून मी.
पण जेवढं माहिती आहे तेवढं तरी सांगा.
अगो त्यांका नाही माहिती हा.
अगं तिथून पूर्वीच्या पूर्वीच्या काळी ना लोक अशी ह्या गावातून त्या गावात जायची अशी वऱ्हाड घेऊन, आणि मग ते चालत जायचे. तेव्हा एवढ्या काही गाड्या नव्हत्या. मग ह्या डोंगरातून चालत असताना ना पूर्ण म्हणजे ते वऱ्हाडच गायब झालं आणि ते तसं आता चित्र दिसतं त्या डोंगरावरती.
एवढं क्लिअर दिसतं.
असा आहे तो सैतवड्याचा डोंगर, असे आमची आई सांगायची.
तुम्हाला ही गोष्ट कोणी सांगितली?
आईला कोणी सांगितलं तुमच्या?
त्यांच्या आईने.
अरे हे बघ काय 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 हा
कोणी पाहिलं पण असं गायब झाली ते? म्हणजे समजलं कसं गायब झालं ते?
तिकडच्या पूर्वीच्या लोकांना माहिती असणार ना सर्व.
पण तिथेच कसं काय गायब झालं कळालं?
हा, ते एक माहिती असणार पूर्वीच्या लोकांना ती स्टोरी.
आम्हाला पण एवढे डिटेल्स माहीत नाही, पण बाबांना त्यांच्या आईने सांगितलेलं असं ते आम्हाला सांगतायत. फोंडा आलाय आता, आम्ही राईट टर्न घेतो. आता नांदगावला जाणार, मला नांदगाववरून शिरगावला. लालपरी बघा,
कोणती आहे ती? देवगड, नांदगाव, फोंडा, कुर्ली.
फोंडा कुर्ली.
दाखवलीस कुर्लीला झाली
हम्म.
हो कुर्लीला चालली आहे.
म्हणजे हिच्या गावी पूजाच्या
पूजेच्या गाव.
आली ना लालपरी, बोललीस लालपरी.